नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाही, तर आज आपण साडीची pre-plating कशी करायची किंवा Sadi folding कशी करायची, त्याची घडी कशी घालायची ते पाहणार आहोत. तर ही Sadi folding केल्यामुळे किंवा ही pre-plating केल्यामुळे आपली वेळेची तर बचत होतेच, शिवाय साडी शेपमध्ये दिसण्यासाठी खूप मदत होते. तर काठपदर साडी असो, कॉटनची साडी असो किंवा साऊथ इंडियन साडी असो, अशी pre-plating केल्यामुळे आपला खूप खूप फायदा होतो, वेळेची बचत होते, शिवाय साडी परफेक्ट नेसण्यासाठी खूप मदत होते. तर अशी pre-plating करण्यासाठी खूप डिटेलमध्ये हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे, बनवलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप बारीक टिप्स दिलेले आहेत. तर pre-plating करण्यासाठी इथे मी साडी घेतलेली आहे, काठपदर साडी आहे. तर तुम्ही कोणतीही साऊथ इंडियन काठपदर साडी घेऊ शकता. लग्नामध्ये घालायच्या ज्या साड्या असतात त्याच्या अशा pre-plating करून ठेवू शकता. तर त्यानंतर इथे मी सेफ्टी पिन घेतलेली आहे, अशा बॉल पिन घ्यायच्या आहेत, म्हणजे साडीमध्ये अडकत नाही आणि साडी खराब होत नाही. तर त्यानंतर इथे मी होल्डिंग क्लिप्स घेतलेले आहेत. खरं तर या हेअर क्लिप्स आहेत होल्डिंगच्या, पण तुम्ही साडीसाठी सुद्धा वापरू शकता. घरात नसतील तर तुम्ही मोठ्या ज्या कपड्याच्या पिना असतात त्यासुद्धा वापरू शकता, किंवा नसतीलच तर काय वापरायचं किंवा नाही वापरलं तरी कशी साडी pre-plating करायची ते सुद्धा मी पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर साडी pre-plating करायच्या आधी जर चुरगळलेली असेल तर थोडी हलकीशी प्रेस करा. काठाला प्रेस, नुसती काठाला प्रेस केली तरी चालेल. थोडी इस्त्री फिरवून घ्यायची, अगदी कडक नाही फिरवली तरी चालेल. तर आता इथे मी पदर काढणार आहे, पदराच्या प्लेटिंग करणार आहे. तर त्यासाठी बघा, हा पदर आहे आणि शोल्डरचा जो आतल्या बाजूचा जो काठ असतो तो आहे. तर हा काठ आपण नॉर्मली ह्या काठापासून सुरू करतो प्लेटिंग करायला, पण मी आता वरच्या काठापासून कशा प्लेटिंग करायच्या ते दाखवणार आहे. हा आतला काठ आहे आणि हा अपोजिट साईडचा वरचा जो येणारा काठ आहे तो आहे. तर तिथून आज आपण सुरू करणार आहोत. तर बघा, प्लेटिंग करताना तुम्हाला जेवढा काठ हवा आहे तेवढा घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला हा जो काठ आहे त्याची फोल्डिंग करून घेत आहे. तुम्हाला जर मोठा पदर हवा असेल तर तुम्ही जास्त काठ घेऊ शकता.
साडीचे प्रत्येक काठ वेगवेगळे असतात, ब्रॉड किंवा साईजला कमी असे काठ असतात, तर त्यानुसार घ्यायचे आहे. आता इथे मी अर्धा इंच असा हा काठ सोडलेला आहे आणि त्याच्या आत अशा निर्या करून घेत आहे, बघू शकता. तर अशा निर्या केल्याने काय होतं, निर्या बाहेर येत नाही आणि पदर छान दिसतो. आपल्या प्लेटिंग चांगल्या येतात आणि एकही प्लेटिंग बाहेर येत नाही. तर बघा, मी अशा फोल्ड करून घेतलेल्या आहेत. हा जो वरचा काठ आहे तो अर्धा इंच बाहेरच आहे. तर आता अशा प्लेटिंग केली आहे की त्याला पिनेने लॉक करायचं आहे. आता बघा, एक साईडला मी लॉक केलं, आता तसंच दुसऱ्या साईडला सुद्धा मी लॉक करून घेणार आहे. म्हणजे या निऱ्या अजिबात हलणार नाही आणि पुढच्या प्लेटिंग करायला खूप सोपं जाणार आहे. तर इथे सुद्धा मी सेफ्टी पिनने लॉक करणार आहे. वरचा काठ मी रिकामा सोडलेला आहे, त्याला पिन लावलेली नाही, म्हणजे प्लेटिंग करायला तो अडथळा येणार नाही किंवा गुढी पडणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीने आता मी इथे होल्ड करून घेणार आहे क्लिपांच्या साहाय्याने. जर अशा क्लिपा नसतील तुमच्याकडे तर इथे एखादी जड वस्तू ठेवू शकता, म्हणजे होल्ड होईल आणि खालच्या निर्या करण्यासाठी किंवा प्लेटिंग करण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. इथे मी आता क्लिपांनी होल्ड केलेलं आहे. आता पुढच्या प्लेटिंग करून घेत आहे, ॲडजस्ट करून घेत आहे. फक्त आपल्या प्लेटिंग तर तयार झालेल्या आहेत. चार बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे मी प्लेटिंग करत आहे, म्हणजे एकही प्लेट सुटली जात नाही, व्यवस्थित ती पकडली जाते, त्याची ग्रीप पकडली जाते आणि प्लेटिंग व्यवस्थित होते. आता थोड्या थोड्या अंतरावर असं सेफ्टी पिननी मी लॉक करत आहे. असं सेफ्टी पिननी लॉक केलं म्हणजे एकसारखा पदर दिसतो आणि गुढ्या येत नाही, व्यवस्थित पकडला जातं, ग्रीप पकडली जाते. त्यामुळे थोड्या थोड्या अंतरावर अशा सेफ्टी पिननी लॉक करून घ्यायचं आहे. आता मला जितका पदर हवा आहे तितका मी ॲडजस्ट करून घेतला. शोल्डरच्या इथे पिन लावून बघायचा आपल्याला किती पदर लागतो तेवढा करून घ्यायचा. आता हा जेवढा पदर झालेला आहे त्यावर आता इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं आहे. आता इस्त्री बघा नॉर्मल टेम्परेचरला आहे, सिल्कवर सुद्धा मी ठेवलेली नाही, अगदी रेयॉनवर केलेली आहे, कारण साडी जळायचे खूप चान्स असतात आणि थोडी जरी साडी जळाली तरी ती पूर्ण बाद होते, परत ती वापरण्याजोगी राहत नाही. त्यामुळे इस्त्री करताना, साडी प्रेस करताना खूप काळजी घ्या.
आपल्याला फक्त प्लेटिंग ॲडजस्ट करण्यापुरतं इस्त्री फिरवायची आहे. खूप जास्त असं कडक हेवी इस्त्री करायची नाही, त्यामुळे खूप काळजीने इस्त्री करा. तर आता पदर मी प्रेस करून घेतलेला आहे. आता चेस्टवर ज्या प्लेटिंग असतात त्या ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. एक एक इंचावर अशा प्लेटिंग ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. बघा, सगळ्या समान प्लेटिंग केल्या तर साडी खूप छान दिसते, परफेक्ट दिसली जाते आणि आपल्यालाही कम्फर्टेबल वाटते. त्यामुळे व्यवस्थित अशा साडीच्या प्लेटिंग ॲडजस्ट करायच्या आहेत. आता इथे सुद्धा मी प्रेस करून घेत आहे. काठ व्यवस्थित प्रेस करायचे आहेत. काठावर गुढ्या चांगल्या दिसत नाही, त्यामुळे काठ व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि हळूवार इस्त्री फिरवायची आहे. तर साडीच्या जसजसं खालच्या भागात येऊ तसं प्लेटिंग मोठ्या होणार आहे. सुरुवातीला 1 इंच प्लेटिंग डिस्टन्स ठेवलेला आहे, तर खाली थोडा गॅप ठेवायचा आहे आणि त्यानुसार असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हा झाला पदराचा भाग. आता निऱ्या ज्या असतात त्यासुद्धा ॲडजस्ट करून घेणार आहोत, त्याच्या प्लेटिंग करायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मेजरमेंट घेणे आवश्यक आहे. तर बघा, इथे साडीचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि त्यानुसार सेफ्टी पिनने इथे लॉक करायचं आहे. त्यानंतर शोल्डरवर असा पदर ठेवायचा आहे आणि दुसरं एकदा मेजरमेंट घ्यायचं आहे. आता हे दुसरं मेजरमेंट घेताना उजव्या बाजूचं थाईज आहे तिथपर्यंत असं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि तिथे पिनेने लॉक करायचं आहे. हे झालं 2 नंबरचं मेजरमेंट. तर 2 मेजरमेंट आपण घेतले की साडीच्या निऱ्यांचा भाग तयार होतो. तर बघू शकता एवढ्या भागाच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर निऱ्यासुद्धा एकसारख्या येतील अशा पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. आता इथे सुद्धा व्यवस्थित जोडून पिनेने लॉक करून घ्यायचं आहे. सेफ्टी पिनने मी इथे लॉक करत आहे.
निऱ्या व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्या. आता बघा, लांबीला ही साडी थोडी जास्त आहे, त्यामुळे निऱ्या जास्त पडलेल्या आहेत. जर साडी शॉर्ट असेल तर कमी निऱ्या पडतात. तर बघा, व्यवस्थित जुळवून घेतलेल्या आहेत ह्या निऱ्या. आता काय करायचं, जे सेफ्टी पिनने लॉक केलेलं ते मी खोलत आहे. आता अर्धा इंच निरी येईल, प्रत्येक निरीमध्ये अर्धा इंच डिस्टन्स येईल असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या प्लेटिंग खूप छान दिसतात, साडी नेसल्यावर खूप परफेक्ट बसते आणि छान वाटते. अर्धा अर्धा इंच डिस्टन्स येईल अशा ह्या निऱ्या ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. आता बघा, इथे सुद्धा सेफ्टी पिनने मी लॉक करून घेणार आहे. आपण साडीनंतर फोल्ड करणार आहोत किंवा त्याची घडी घालणार आहोत, तर त्यामुळे ह्या निऱ्या किंवा ह्या ज्या प्लेटिंग केलेल्या आहेत त्या विस्कटायला नको म्हणून सेफ्टी पिनने लॉक करून घ्यायच्या आहेत. तर हे pre-plating करताना सेफ्टी पिन खूप महत्त्वाचे आहेत आणि जास्त लागतात. तर ह्या निऱ्या ॲडजस्ट झाल्या की इथे सुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे. आता बघा, खालच्या बाजूला सुद्धा मी सेफ्टी पिनने लॉक करत आहे, म्हणजे त्याही निऱ्या विस्कटायला नको. इथे मी 2 सेफ्टी पिनने लॉक करून घेतलेले आहेत. आणि व्यवस्थित ॲडजस्ट झाल्यावरच प्रेस करायचं आहे, म्हणजे त्याची घडी पडली जात नाही. तर मध्ये सुद्धा मी इथे सेफ्टी पिनने लॉक करत आहे. तर पदर निर्या तर झाल्या, आता Sadi fold Kashi karaychi ते पाहणार आहोत. तर बघा, हा नेसता पदर आहे तो या निऱ्यांवर असा फोल्ड करायचा, उलट्या बाजूला टाकायचा आहे. आणि ह्या निऱ्या व्यवस्थित एकत्र करून त्यासुद्धा फोल्ड करून घ्यायच्या. तर ह्या अशा फोल्ड केल्याने काय होतं, घडी व्यवस्थित येते. आता तो नेसता पदर आहे तो परत एकदा निऱ्यांवर फोल्ड करायचा आणि आतल्या बाजूस घ्यायचा. आता याची बॉक्सच्या आकाराची जेवढ्या घड्या होतील तेवढ्या करून घ्यायच्या. दुसरी जी घडी करणार आहोत ती पहिल्या घडीच्या थोडी आतल्या बाजूस घ्यायची आहे.
अशा पद्धतीने, म्हणजे ती बाहेरची घडी बाहेरच राहते, आतली घडी बाहेर दिसत नाही. आणि नेसता पदर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे बॉक्सच्या आकारा इतका. आता हा पदर होल्डिंगसाठी आपल्या शोल्डरवर ठेवायचा आहे. उलटा पदर दिसतो पण तो तसाच ठेवायचा आहे आणि याचीसुद्धा घडी करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आता इथलं मेजरमेंट चुकवायचं नाही. बघा आता ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या तशाच ठेवायच्या आहेत, त्या गोळा करायच्या नाहीत. आणि शोल्डरचा जो खालचा भाग आहे तर ती साडी अशी बॉक्सवर येईल या पद्धतीने इतकी लूज सोडायची आहे. आता दोन्ही बाजूचं मी हे फोल्डिंग करून घेत आहे. आता बघा, हा माझा उजवा हात आहे आणि हा डावा हात आहे, तर उजवी बाजू डाव्या बाजूवर फोल्ड करायची आहे आणि जो शोल्डरवर पदराचा भाग ठेवलेला आहे तो सुद्धा यावर फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. त्याचा काठ हा सरळ येईल अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आता जो उरलेला पदराचा भाग आहे तो सुद्धा आता फोल्ड करायचा आहे. तर तुम्ही असे सुद्धा घडी ठेवू शकता किंवा जो उरलेला भाग आहे तो साडीच्या आतल्या बाजूस सुद्धा फोल्ड करू शकता अशा पद्धतीने. तर परफेक्ट अशी साडीची घडी तयार झालेली आहे, pre-plating तयार झालेली आहे, नेसण्यासाठी कधीही साडी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अगदी घाई गडबड होऊ नये म्हणून अशी pre-plating करू शकता आणि परफेक्ट साडी नेसू शकता कोणाचीही मदत न घेता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.